राम राम मंडळी, कसे तुम्ही? बरे आहेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण चाललेलो आहे मस्तपैकी, आलो आहे विरारमधूनच ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे मस्तपैकी आपल्या रविभाऊच्या घरून. आणि आज आपण चाललेलो आहे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि दत्त मंदिरामध्ये. आज आहे गुरुवार, तर सगळ्याला श्री स्वामी समर्थ बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर चला आज तुम्हाला नालासोपारा भुईगाव मठमध्ये आपण चाललेलो आहे स्वामी समर्थाच्या आणि डोंगरीमध्ये दत्ताचं मंदिर आहे, ते डोंगरावरती ते पण दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर नक्की ब्लॉग लास्टपर्यंत बघा. तर चला भेटू आपण आता रस्त्याला. आता चाललोय आपण रिक्षा घेऊन आता बाहेर. मस्तपैकी रवीच्या घरी होतो रवी भाऊ. हे गणपतीचं मंदिर आहे आणि तिकडे यात्रा आहे, त्याच्यामुळे अर्धा अर्धा दिसणार. आता यात्रा आहे त्याच्यामुळे आता इकडे पालं यायला लागलेत मस्तपैकी. आता इकडे दुकाने यायला लागलेत बघा मित्रांनो, इकडं आणि इकडं. बघा इकडे असं मस्तपैकी हे आलंय, असं भारी जत्रा आले. जत्रा कोणाची जत्रा रे?
शंकराचार्य.
शंकराचे, शंकराची जत्रा आहे. मौत का कुवा. हे बघा मठाकडे जाण्यासाठी रोड आहे श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो हे बघा इकडे असं मंदिर आहे मस्त, मी झूम करून दाखवलंय. हे नदी आहे इकडे, हे असं डोंगरावरती आपण आता जाणार आहे. दत्तांची जयंती आहे त्या दिवशीची जत्रा असणार आहे इथं. तर चला हे बघा.
बोर्ड दाखव ना.
तर मित्रांनो असं चालत चालत जायला लागते. मस्तपैकी अशी झाडं आहेत ते बघा, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी भारी वाटते झाडं बिडं एकदम टकाटक. चला श्री दत्तांकडे जायचा मार्ग. मला बघा रवी मला, हा चल जाऊ. तर मित्रांनो बघा एवढं मोठं आहे, असं लय मोठं आहे, एवढं मोठं की खतरनाक. एवढं वरनं आपण आता इथवर आलोय, अजून एवढं वर बाकी आहे. एवढं वर दत्तांचं मंदिर आहे मस्तपैकी आणि स्वतःची मालकीची आहे, कुणाची नाही आहे. स्वतः जो मालक आहे या जमिनीचा त्यानं स्वतः इकडे जमीन त्याची स्वतःची आहे ही, आणि त्यानं मंदिर बांधलं आहे एवढं भारी. ते राहतात तिकडं, ते समोर तिथं घर आहे, तिथं राहतात ते. बघा कसं भारी दिसतंय भुईगाव, एकदम मस्त टाकाटाक दिसायला लागलंय. हे आंबेडकर नगरमध्ये आहे यायचं झालं तर. तर मित्रांनो तुम्हाला एक गंमत दाखवतो एकदम झकास. दोघं बी दमले ते बघा किती भारी वाटतंय. वाह रवी, आणि नेमकं कुठे घेऊन आलास मला बाबा, दमलो लागा. चढ चढ चल चल चल. ते बघा बसलं बघा जाऊन ते. पण भारी आहे मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. उन्हात आलं का जरा इकडे होतंय, सावलीत जरा यायचं. हा आलो बघा, फायनली आलो बघा गेट देवाच्या समोर.
चला आता देवाला भेटू एकदाशी. शेंगा बघा खायला या, भाजी करून घालू आपण. अयो पुसलो रे पुसलो, लवकर पुसलो, अर्धी माणसं खालनच गेले <laughs> पाया पडून. तर चला आपण पुसलो गेटवर मस्तपैकी. हे दत्तांचं मंदिर आहे इकडे, हे बघा. आता ते दत्तांची जयंती येणार आहे, त्यामुळे इकडे सध्या चालू आहे लाईटिंग बिटिंगचं. आणि हे मंदिर आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, ह्याचं टायमिंग आहे सकाळी सहा ते साडेबारा वाजेपर्यंत टाईम आहे. परत संध्याकाळी चार चारच ना, चार ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आहे. दहा पण नाही, आठ तर काय तर होता. आम्ही आलो टायमावरती, जस्ट बघा बंद झालं. ते ताई आलेल्या, त्यांनी बंद केलं, प्रसाद वगैरे घेतला, आम्ही दर्शन घेतलं आणि बंद झालं. बघा टायमावरती आम्ही पोचलो. मंदिर आणि तो का मासा आहे त्याच्यात, ते बघा दोन तीन आहेत. तर मित्रांनो इथं आलं ना लय भारी, म्हणजे लय भारी वाटतंय. असं वाटतंय ना की आपण कुठं तर लांब फिरायला आलो एकदम. असं दत्तांचं मंदिर असं डोंगरावरती आहे, इकडं झाडे तिकडं झाडे, काय झाडे काय डोंगर आणि काय नद्या, अरे एकदम नुसतं कसं ओके मध्ये. आपला व्हिडिओ पण तसा ओके मध्येच असतो. बघा काय भारी आहे, या नक्की भेट द्या इकडं, लय भारी आहे.
तर इथं यायसाठी जास्त खर्च लागत नाही मित्रांनो. तुम्हाला सांगतो, मी बोईसरवरून आलो आहे, नालासोपारा स्टेशनला मी आलतो. नाला टे नाला स्टेशनवरून मला रवीनं पिकअप केलं. रवीच्या रिक्षामध्ये बसलो. रवीला दोन शंभर रुपये द्यायचं. रवी तुम्हाला इथं दर्शन, इथला दत्त मंदिर आणि आपलं मठ, श्री स्वामी समर्थाचं मठ, त्याचं दर्शन घडून तो शंभर रुपयामध्ये तुम्हाला स्पेशलमध्ये नेतो. स्पेशलमध्ये जास्त जातो म्हणा, मी एकाला शंभर रुपये तो घेतो. तर बघा, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही फिरू शकता आणि तो फिरवत तुम्हाला कुठे फिरायचं आहे तिकडे जाऊन. सोय आहे मित्रांनो, इकडे बाथरूमची बी सोय आहे मित्रांनो. मस्तपैकी असं वातावरण.